तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आदेश माढा लोकसभा मतदारसंघातील सर्व शिवसैनिक पाळणार. संपर्क नेते संजय मशिलकर यांचे शिवसैनिकांना कामाला लागण्याचे आदेश. महेश चिवटे, शिवसेना जिल्हाप्रमुख. राज्यात Shiv Sena, Bharatiya Janata party, Rasap, Republican Party of India, Rayat Shetkari Sanghatana Mahayuti असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करा असा आदेश सर्व शिवसैनिकांना मुंबई येथील पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत दिले. त्यामुळे सर्व शिवसैनिक महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा प्रचार करून त्यांना विक्रमी मतांनी निवडून आणणार असा विश्वास शिवसेना जिल्हाप्रमुख माढा विभाग महेश चिवटे यांनी व्यक्त केला. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे करमाळाच्या विकासात योगदान असून करमाळा तालुक्यातील रिटेवाडी उपसा सिंचन योजना व मांगी तलावात पाणी आणण्यासाठी त्यांनी उल्लेखनीय काम केले. जेऊर रेल्वे स्थानकाचा जवळपास पन्नास कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून सर्वांगीण विकास करून अनेक रेल्वे गाड्यांना करमाळ्यात थांबे मिळवून दिले. जेऊर येथील रेल्वे पुलाखाली भुयारी मार्ग काढून रस्त्याचा प्रश्न सोडवलाय. जातेगाव टेंभुर्णी या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावून या रस्त्यासाठी नऊशे पस्तीस कोटी रुपये मंजूर केले, तर दोन ते तीन महिन्याला माढा मतदारसंघात फिरून त्यांनी सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलंय. विशेषतः आरोग्याच्या बाबतीत पंतप्रधानांच्या माध्यमातून शेकडो अवयव ट्रान्सफर करणाऱ्या व्यक्तींसाठी लाखो रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलाय. उमेदवार कोण हा विषय शिवसैनिकांसाठी महत्त्वाचा नसून शिवसेनेचे नेते तथा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आदेश आम्हाला महत्त्वाचा असून माढा विभागातील पाचही तालुक्यातील शिवसैनिक सर्व ताकदीने खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा प्रचार करतील असा विश्वास व्यक्त केला आहे.
आणि जानकरांचं जरी आव्हान कमी झालं असेल तर मोहिते पाटील असतील, तसेच रामराजे निंबाळकर असतील, तसेच शिवाजीराव सावंत यांनी देखील थोडीशी आपल्याबाबत नाराजी व्यक्त केली. त्यांची नाराजी कशा पद्धतीने दूर केली जाणार आहे?
ते मुळातच आम्ही देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली काम करतो आणि त्यांनी आम्हाला एक ब्रीदवाक्य दिले, सबका साथ, सबका विकास विकास आणि सबका विश्वास. सगळ्यांशी चर्चा करून सगळ्यांना बरोबर घेऊन पुढे चालायचं आम्ही ठरवलेलं आहे. ज्या काही इकडे तिकडे नाराजी असतील त्या पक्ष पातळीवर, आमच्या पातळीवर आम्ही काढू.
दादा, आपली उमेदवारी फायनल झाली आहे, मात्र विरोधात कोण असेल? म्हणजे अजून त्यांना उमेदवार
ते तुमच्या पत्रकारांमार्फतच कळेल, मलाही अजून काही कल्पना नाही आली.
नाही नाही म्हणजे मोहिते पाटील असतील का आणखी दुसरं कोण असेल आणि कोण आपलं त्यांचे बी
अभयसिंह जगताप आहेत, त्यांचं बी नाव.
काय काय नाही नाही कोण असेल आता सांगू शकत नाही.
नाव कोणाचे असेल?
करमाळ्यामध्ये आज संपूर्ण करमाळा तालुक्याची आढावा बैठक आमदार संजय यांच्या कार्यालयात झाली. कशा पद्धतीने प्रतिसाद मिळाला, काय सूचना करण्यात आल्या बैठकीत?
नाही, आदरणीय आमदार संजय मामा यांच्या सर्व कार्यकर्त्यांशी भेटून निवडणुकीची रणनीती ठरवण्याचं काम या ठिकाणी झालं आणि कशा पद्धतीने पोलिंग बूथपर्यंत काम करावं याच्या सूचना आदरणीय आमदार साहेबांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि मी उपस्थित राहून सगळ्यांच्या मामांच्या सर्व कार्यकर्त्यांची ओळख करून देणं आणि त्यांना भविष्यातील सहकार्याचा आशीर्वाद देणं याच्यासाठी आज ही बैठक.
आता ही स्वतंत्र काल बागल गटाची झाली, याच्या आधी जगताप गटाची झाली, आज शिंदे गटाची झाली, सगळ्यांची एकत्रित बैठक कधी होईल सगळ्यांनी?
महायुतीची बैठक होईल ना, लवकरच बैठक होईल.
काय नेमकं प्रामुख्याने काय प्रश्न आले त्याच्या आधी जे आपण खासदार साहेब
नाही नाही आता या ह्याच्यामध्ये राष्ट्रीय पातळीचं काय एन एच आयचे काय कामं असतील, रेल्वेचे काय विषय असतील किंवा रस्त्याचे जातेगाव करमाळा रस्त्याच्या संदर्भामधले लोकांचे काय प्रश्न असतील, असे पुलाचे विषय असतील, अशाच विषयावर चर्चा झाली की हे आपल्याला भविष्यातल्या बोगदे पाणी आणि आणि कुकडी उपसा सिंचन योजनेच्या विषयी या ठिकाणी चर्चा झाली, जेणेकरून भविष्यातल्या आपल्याला कशा अडचणी लोकांची मत झालं तर एकमत होणं महत्वाचं होतं.
रेल्वे
त्या याच्यावर चर्चा करून एकमत करून पुढची वाटचाल करण्याचं ठरवलं.
नगरसेवक अल्ताफ तांबोळी मुस्लिम समाजाचे अध्यक्ष आहेत. ते म्हणले निवडून आल्यापासून तुम्ही मुस्लिम समाजाला जवळ बी केलं नाही आणि काही भेट बी घेतली नाही, असं त्यांनी काल आदेश जगताप आले त्यावेळेस नाराजी व्यक्त केली.
नाही, मी समाजावर कधीच मानत नाही. सर्व समाजाला आपले असे, मला मुस्लिम असो, हिंदू असो, बौद्ध असो, सर्व समाजाला मी आपला मानतो. विशेष करून कुठल्या समाजाच्यासाठी कधीच वेगळी भावना, त्याचा त्यांचा गैरसमज झाला असेल तर दूर करू.
रामराजे निंबाळकरांनी गेल्या त्यांनी त्यांचा जो मेळावा झाला त्याच्यात असं सांगितलं की उमेदवारी पहिल्या यादीत नाव आलं, मात्र तरी सुद्धा त्यांनी अजून आम्हाला विचारलं बी नाही. नेमकं आता परत काय विचारलं जाणार की नाही?
रामराजे निंबाळकर साहेबांनी आम्ही आमदार जयकुमार गोरे साहेबांनी भेटलो, चर्चा झाली, फोन झाले, सर्व गोष्टी झालेल्या आहेत आणि योग्य वेळी माननीय अजितदादा यांच्याशी चर्चा करून योग्य तो निर्णय ते घेतील अशी आम्हाला खात्री आहे.